सध्याचं जग स्पर्धेचं आणि संघर्षाचं आहे. या काळात मुलींनी मागं राहता कामा नये. शिक्षणाबरोबरच स्वतः कष्ट करून स्वयंपूर्ण बना, मन आणि शरीर मजबूत बनवा, येणाऱ्या प्रत्येक संघर्षावर मात करण्याची हिंमत बाळगा. राजमाता जिजाऊ, महाराणी ताराराणी आणि झाशीची राणी यांच्याप्रमाणे लढणारी स्त्री जगाचं चित्र बदलू शकते हे लक्षात ठेवा, असा संदेश पद्मश्री डॉक्टर स्मिता कोल्हे यांनी दिला. Kolhapur आत ताराराणी विद्यापीठाच्या वतीनं त्यांना भद्रकाली ताराराणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. ताराराणी विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर व्ही टी पाटील यांच्या तिसाव्या स्मृतिदिनानिमित्त भद्रकाली ताराराणी पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. व्ही टी पाटील स्मृती भवनमध्ये खासदार श्रीमंत शाहू महाराज, अशोक पर्वते पाटील, ताराराणी संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष प्राचार्य doctor Krantikumar Patil, doctor S N Pawar, doctor Ravindra Kolhe, advocate Prakash Hilge, Prajakt Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा झाला. डॉक्टर सुजय पाटील यांनी पुरस्कार वितरण प्रक्रिया आणि पुरस्कार विजेत्यांचा परिचय करून दिला. त्यानंतर खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते अमरावती जिल्ह्यातील बैरागड इथल्या पद्मश्री डॉक्टर स्मिता कोल्हे यांना मानाचा भद्रकाली ताराराणी पुरस्कार प्रदान करण्यात आला. एक्कावन्न हजार रुपये रोख, गौरवपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप होतं. आपण माहेरी श्रीमंतीमध्ये जगलो, मात्र डॉक्टर रवींद्र कोल्हे यांच्यासोबत विवाहानंतर अमरावती जिल्ह्यातील बैरागड इथल्या आदिवासींची स्थिती पाहून मन पेटून उठलं आणि लेखणीची तलवार करून लढाईसाठी उभी राहिले. मेळघाटातील झोपडीत संसार सुरू केला आणि कोरकू आदिवासी समुदायाला सावकारी अन्यायापासून मुक्त करणं, त्यांना त्यांचे हक्क मिळवून देणं, त्यांना ग्रामपंचायतीमध्ये सत्ता देणं, अन्न, वीज, पाणी यासारख्या मूलभूत सुविधा देण्यासाठी संघर्ष करणं अशा अनेक पातळ्यांवर अखंडपणे काम केलं. त्यासाठी दोन वेळा तुरुंगवास भोगला असं डॉक्टर स्मिता कोल्हे म्हणाल्या. हल्लीच्या मुलींसमोर अनेक आव्हानं आहेत, त्यामुळं मन आणि शरीर मजबूत करून महिलांनी योगा, कराटेचं प्रशिक्षण घ्यावं, पदोपदी संघर्ष करण्याची तयारी ठेवावी असं आवाहन डॉक्टर स्मिता कोल्हे यांनी केलं. तर डॉक्टर स्मिता कोल्हे या ताराराणींच्या कार्याच्या खऱ्या वारसदार असून त्यांचं कार्य इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदलं जाईल असे उद्गार खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी काढले. प्राचार्य डॉक्टर क्रांतिकुमार पाटील यांनी संस्थेच्या उपक्रमाचा आढावा घेतला. यावेळी ताराराणी विद्यापीठाचे पदाधिकारी, शिक्षक आणि विविध मान्यवर उपस्थित होते.